विखे थोरात यांच्यातील मतभेद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. नगर जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये चाललं तरी काय असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसचे स्टार प्रचारक असताना श्रीरामपूर येथील प्रचार कार्यालयाच्या मुख्य बोर्डवर त्यांना स्थान देण्यात आलं नाही. सोनिया गांधी ते बाळासाहेब थोरात आणि थोरातांचे मेहुणे आमदार सुधीर तांबे यांचा फोटो देखील बोर्डवर छापण्यात आला आहे. मात्र विखे पाटलांचा फोटो का डावलला असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. महत्वाची बाब म्हणजे श्रीरामपूर येथे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आलं. काँग्रेसचे शिर्डी लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे हे विखे समर्थक मानले जातात. मात्र कांबळेंनी बाळासाहेब थोरातांची मदत घेतल्याने विखे पाटील हे कांबळेंपासून दूर गेले आहेत. विखे पाटील यांनी आपली भूमिका अद्याप स्पष्ट केलेली नाही. दुसरीकडे विखे पुत्र सुजय विखे भाजपात गेल्यानंतर विखे पाटलांच्या काँग्रेस निष्ठेवर थोरातांनी हल्लाबोल केला होता. डॉक्टर सुजय विखेंच्या भाजप प्रवेशाने राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. विखेंपेक्षा मोठं होण्याची संधी यामुळे थोरातांकडे आली आहे असं बोललं जात आहे. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांनी अख्खी प्रचार यंत्रणा कांबळे यांच्या पाठीशी उभी केली आहे. सर्व सूत्रे थोरात यांच्या यंत्रणेने हातात घेतली आहेत. थोरात यांनी फायदा उचलत काँग्रेस राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांना एकत्र करत विरोधकांची मोड बांधली आहे.
माननीय आमचे विरोधी पक्षनेते विखे पाटील यांच्या बाबतीतले प्रश्न ते तुम्हाला कुठेही उपलब्ध होऊ शकतात, ते त्यांना विचारून खुलासा केला तर तुमचं समाधान होऊ शकेल. ते स्टार म्हणजे वरच्या नेत्यांमध्ये दिसेल, राज्याच्या पातळी, तालुक्याच्या पातळीवर होतं. ते काही पुन्हा बरेचसे मोठे नेते आमचे बाकी आहे त्याच्यात टाकण्याचे, त्याच्यामध्ये त्यांचा राहील. नाही, मला असं वाटतं की आघाडीचे उमेदवार आमचे विजयी होतील. ठीक आहे, आता ते काय मला जास्त काय खुलासा चर्चा या बाबतीत काय करावा असं मला वाटत नाही, वादविवादाचा विषय करावा असंही वाटत नाही, कारण लोकांना सर्वच माहिती आहे, लोक सर्व जाणतात, लोक निर्णय योग्य घेतील. मला ऐकू द्या ना त्यांचे काय म्हणायचं, त्यांचं ऐकल्यानंतर मी उत्तर देईन.
विखे आणि थोरात यांच्या संघर्षात आता पक्षाचं भलं होतं की अधोगती हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. My news bureau, Shrirampur.